आता उद्धव साहेब आले.
चुकून डोळा आपण जरी बंद केला तरी डोळा मारला, डोळा मारला, डोळा मारला. काय डोळा? आता मगाशी बोलताना मी उपमुख्यमंत्री त्या तिथं होतो, सहज उपमुख्यमंत्री महोदय काय तिथं घटना घडली मी बोलत नाही, पण घडली की नाही मार तेव्हा का म्हणजे ही फॅक्ट आहे. आणि सहज काही कारण नव्हतं, आम्हीच पाच सात जण बसलो होतो, ना नानांना त्यांनी डोळा मारला, आता काय म्हणायचं. पण तिथं कॅमेरे नव्हते म्हणून बरं झालं, ते बाकीचा कॅमेरा मी बर त्याच्यातनं अर्थ काही निघतो. काय झालं, उद्धवजी आले आणि ते आल्यावर मी डोळा मारला म्हणजे मग मी काय ह्यांच्याबद्दलच डोळा मारला का? हे बरोबर नाही अध्यक्ष महोदय. खरोखरीच राज ठाकरेंनी पण नोंद घेतली माझ्या डोळा मारल्याची. काय म्हणजे कशाच्या कशाला मेळ नाही अध्यक्ष महोदय. खरोखरच एखादी महिला भगिनी उभी असती तर बदनामीकारक पोस्ट त्या ठिकाणी केले जातात. हा नाही ते सागर सागरला टीव्ही चॅनल
खाला नका ते रामदेव बाबांनी सांगितलं म्हणून करतात. म्हणजे आला त्या रामदेव बाबांनी सांगितलं असं असं कर आणि असं असं केलं, सगळी केस केस गेली, केस यायचं तर बाजूलाच राहील. काय करत नाही ही बोवाबाजी, बुवा लोकांचं काही ऐकू नका, साधू संतांचं ऐका, साधू संतांचं ऐका.
मैदानावर उपोषणाला बसलाय कोण, देशमुख का कोणतरी, हा बसलाय ना, पाणी सुटलं, पाणीच नाही तर काय सोडता, काय मुतता का तिथं? आता अवघडच झालं. बरं पाणी प्यायला मिळेना त्याच्यामुळे लघवी पण होईना. कारण रात्री जशी जशी वीज खूपच जायला लागली तसं तसं मुलं इतकी जन्माला यायला लागली की काय विचारू नका. कारण लाईट नसल्यावर काय काम आहे, ही असतच. तर मित्रांनो, आला तुम्ही म्हणाल अजित पवार आज
दादा, गौतमी पाटीलचा विषय आहे की ते का रात्री कार्यक्रम झाला मावळामध्ये, ती एका बैलासमोर नाचली.
तुला काय वाईट वाटतं की बैला समोर नाचेल नाही तर आणखीन कुणासमोर नाचेल, तुला काय त्रास होतो?
नाही, तुम्ही सांगितलं होतं ना कार्यक्रम.
मी कार्यक्रमात वेगळं सांगितलं, मी तो लोकांना सांगितलं आता उरूस चालू आहेत, जत्रा चालू आहे, तर त्याच्या संदर्भात काही वेगवेगळ्या ग्रामीण भागात करमणुकीच्या करता तमाशे बोलवले जातात. तर आता हे नाव सध्या गौतमीचं गाजतंय, तर पाटील बाईंना आणा असं मी त्यांना सुचवलं, जर त्यांना त्यांची सुपारी परवडत असेल तर. कारण प्रत्येकाचं तुला बैल काय ते गाईच्या समोर तिचा तो अधिकार आहे. जर त्यांना ती स्वतःच्या तिचा व्यवसाय आहे, तो तिचं उपजीविकेचं साधन आहे, ती कलेच्या माध्यमातून पण त्याच्याकडे बघते आणि अभिनयाच्या माध्यमातून पण बघते आणि उत्पन्नाच्या माध्यमातून पण बघते. आता हे सगळं बघत असताना उद्याच्याला तू सांगितलं की माझं लहान बाळाचं बारसं आहे आणि त्याला अजून काहीच कळत नाही, तरी देखील बारशाच्या निमित्तानं तुम्ही इथं नाचलं पाहिजे, तुमची सुपारी कितीची आहे, तेवढे पैसे द्यायला तयार आहे, तिचं काम आहे, ती ते करणार. त्याच्यावर तिला सांगितलं असेल बैलाचा कदाचित वाढदिवस असेल किंवा बैल बैल पोळ्याच्या बैलाच्या रेसमध्ये गा-, गाडा बैलामध्ये पहिला आला असेल, त्याच्यावर मालक म्हणला असेल तू पहिला ये तुला.
मोकाट कुत्रीन जनावराचा बंदोबस्त करा. आता काय करतो, साहेबाला सांगतो, साहेब तुम्ही जनावराकडे बघताय का कुत्र्याकडे बघताय? साहेब म्हणले अजित मी जनावराचं बघतो, तर मी कुत्र्याकडे बघतो. आणि सुप्रियाला म्हणतो राहिलेलं तू बघ. अरे काय चेष्टा चालली हे. त्याच्या संदर्भात मी काय एका झटक्यात ह्याचा सगळ्यांचा बंदोबस्त करेल, पण बारामतीतलीच आमचा ते कोण काय नाही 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 आपण जनावर मोकळी फिरताना दिसली तर कोंडवाडा आपला होता फिश मार्केटच्या माग, तसा एकदा कोंडवाडा करा तयारी, बाद झाली लाड. जनावरं कोणाची असली तरी पकडून आणून त्याच्यात टाकू आणि पाच हजार दहा हजार रुपये दंड लावू, म्हणजे थांबतील. आणि कुत्र्याला आता कुत्र्या काही फटाके वाजत असतात, माझ्याही पुढं पुढं चालायला दादाला दिसावं असं चालतात. दादाची पाठ फिरली आणि आमचे दुसरे आले की त्यांच्या बरोबर. अरे काय चाललंय तुमचं? एकाचं कुकू लावा, माझं तरी लावा किंवा त्याचं तरी लावा, हे काय लावलं चाटाळपणा? आणि हे झाकून राहत नाही, मी आपल्याला जबाबदारीनं सांगतो, झाकून राहत नाही. अलीकड क्लिपा मी असंच आहो त्या निंबोडीमध्ये असे गाव गोंगडी बैठक होती, कॅमेरा नव्हता बिवता काही नव्हता, आणि सगळंच आपल्या भाषेत बोलायला गेलो. काय आता काय तिथं काय करावं काय धरणात, तिच्या आयला माझं वाटोळं झालं. परत कानाला खडाच लावला, कॅमेरा असो नसो सारखं मेंदूला सांगत असतो नीट बोलायचं, नीट बोलायचं, नीट बोलायचं. शब्द कुठला चुकीचा जाऊन द्यायचा नाही, जाऊन द्यायचा नाही, जाऊन द्यायचा नाही. मुद्दा ब्रेकिंग न्यूजला द्यायचा नाही, द्यायचा नाही, द्यायचा नाही. ह्या पद्धतीनं माणूस चुकतो ना. अरे जो काम करतो तो चुकतो, जो बोलतो, मी बोलतो म्हणून एखादा शब्द गेला, परंतु कायम गेला नाही.
त्याकरता माझं तुम्हाला सगळ्यांना सांगणं आहे, या संदर्भात आता साहेब उभे नाहीत, मी पण उभा नाही, आम्ही दोघंही नाही. त्याच्यामुळं आता चाळीस वर्षापूर्वी तुमच्या बारामतीच्या घरात आलेल्या सुनेला द्यायचं का मुलीला द्यायचं ते ठरवा तुम्ही. त्याच्यामध्ये सुनेला मान असतो, सून लक्ष्मी म्हणून समजतात. अहो कुणाच्याही घरामध्ये तुमच्या आमच्या सून आली तर सासू हातात हात द्यायचो, ती नाना म्हणायचा नका देऊ दा, आता वडतायत वडतायत, असे हात ओढले की वाटलं इथनं तुटतंय इथनं तुटतंय. काय काय हात देताना मुके पण घ्यायचे, किस घ्यायचे. आईला म्हटलं बायकोनी एवढे किस घेतले ना, एवढे किस चालले, काय चाललंय काय आज. पण ठरवलं होतं आज चिडायचं नाही, गप बसायचं, सगळ्याला सारखं असं असं करायचं. त्याच्या त्याच्या.